नाव प्रतिभा बाबासाहेब चौगुले.
बरं. राहायला कुठं?
राजारामपुरी, पाचवी गल्ली.
हे कधीपासून घेतलं, सुरू केलं तुम्ही?
20 डिसेंबरपासून सुरू केलं. काल 20 तारखेला, आज 20 तारखेला संपलं.
म्हणजे एक महिनाभर घेतलं.
हां.
काय त्रास होतो तुम्हाला?
असं अंग जड आणि फ्रेशपणा नव्हता. आणि गेल्या महिन्यात माझ्या नातीचं लग्न झालं, त्या ह्याच्यात माझी जरा शुगर वाढली, जरा गोड खाण्यामुळं पण म्हणा. अगर फिरणं पण बंद झालंय.
तुम्हाला ह्याचं काय वाटतंय, औषध कसं, गुण कसं वाटतं?
औषध घेतल्यापासून फ्रेशपणा वाटतो.
बरं, साखर कमी आली?
हां, साखर कमी आली. फास्टिंग गेल्या महिन्यात माझी 215 होती. आता ती 180 आहे. आणि पीपी आहे जेवणानंतरची, ती 311 होती, ती 145 झाली.
म्हणजे जवळ 100 कमी आली.
100.
म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की आता पूर्ण कंट्रोलमध्ये येणार आहे?
कंट्रोलमध्ये येणार.
ओके ओके आता म्हणजे जो आपला पहिल्यांदा कमकुवतपणा वाटायचा किंवा आळसपणा वाटायचा, आता तो ओके.
कमी झाला आहे. आणि माझं गेल्या महिन्यात म्हणजे सध्या थोडंफार कुठं गेलं तर गोड खाण्यात येतंय. असं पण मी काय झाकून ठेवत नाही.
बरं बरं
<laughs> कमी करूया ते पण.
ठीक आहे, ठीक आहे. ओके, धन्यवाद.
आणि आमच्यात थोडंसं गोड खाणं होतं.
जरा ते कंट्रोल केलं तर पूर्ण बरोबर Okay okay okay.
येणार. <laughs>